नमस्कार मंडळी, चला फिरायला. तर आज आपल्या मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये रेसिपी तर नाही, पण एक फिरण्याचा छोटासा व्लॉग मी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. परिवारातील सर्व मंडळी आम्ही चाललेलो आहेत माझ्या पुतण्याच्या नामकरण सोहळ्याला. तर चला, तुम्हालाही माझ्याकडून आमंत्रण. आम्ही कळंबला पोहोचलो. घरी गेल्यावर तयारी केली, पण नामकरण सोहळ्याला थोडा टाईम होता, तर म्हटलं चला आपण निरंजन माहूरचे दर्शन करूया. तर आम्ही सगळे मिळून इथे निरंजन माहूरला आलो. इथे छान छोटी छोटी दुकाने आहेत, म्हणजे आपल्याला जे पूजेचे सामान मिळते ते इथून तुम्ही वरती नेऊ शकता. तर इथे मस्त वरती मंदिरात जायसाठी पायऱ्या आहेत. तर आधी पायऱ्या नव्हत्या, पण आता पायऱ्या झालेल्या आहेत. चला तर आपण मंदिरात जाऊ दर्शनाला. इथे मंदिरात आल्यावरती मस्तपैकी डोंगर झाडांनी भरलेले आणि हा दत्त तलाव आहे, याला दत्त तळं पण म्हणतात. तर असं निसर्गरम्य वातावरण वरती आले की खूप छान दिसते. चला तर आम्ही मंदिरात दर्शनाला चाललेलो आहे. इथे साईडने काही साधू संत बसलेले आहेत, ते गुरुचरित्राचे पारायण करत आहेत. निरंजन माहूर हे कळंबवरून साधारण 5 किलोमीटर तरी येते. तर इथे महाराजांचे गुरुचरित्र पारायण सुरू आहे. इथे पादुका ठेवलेले आहे. तर इथे मंदिरचा गाभारा छोटासा आहे, त्यामुळे आम्ही दोघी दोघी मिळून दर्शन करायला निघालो. तर इथे आम्ही पूजा वगैरे करून मंदिरात फुले वाहून देवाचं दर्शन घेतलं आणि दत्तांचं पण दर्शन घेतलेलं आहे. इथे एक महादेवाची पिंड आहे आणि एक दत्ताचा फोटो आहे. हे Niranjan Mahur आहे. आतील गाभाऱ्यातील दर्शन करून आम्ही तीर्थ आणि प्रसाद घेतला. महाराजांनी आम्हाला सगळ्यांना तीर्थाने प्रसाद दिला आणि प्रसाद घेऊन आम्ही बाहेर आलो तर मस्त छोटे मोठे डोंगर, त्यावर हिरवीगार झाडे आणि मस्त छोटी छोटी घरं, हिरवीगार शेत आणि दत्त तळं म्हणजेच दत्त तलाव इतकं छान दिसत होतं ना की तिथून आमची नजर नव्हती हटत. आम्ही सगळेच जण निसर्गाचा आनंद घेत आहे, सगळं डोंगर दऱ्या पाहत आहोत. इथे काही बाहेर देव ठेवलेले आहेत, त्यांचेही आम्ही दर्शन घेतले. नंतर आम्ही फोटो काढण्यासाठी पोज पण दिल्या आणि थोडीफार मस्ती पण झालेली आहे. इथे चांगलीच मस्ती सुरू आहे आमची. तर आम्ही मस्ती करून छान दर्शन घेऊन बाहेरच्या दिशेने जाण्यासाठी निघालेलो आहे. तर इथे पहा किती छान डोंगर चांगले झाडांनी भरलेले दिसत आहे.
आता आम्ही दर्शन करून आमच्या क्रुझरमध्ये बसून कळंबला बारशासाठी जायला निघालेलो आहोत. तर इथे येताना तर नाही, पण जाता जाता मी हा दत्त तलाव दाखवते, कारण हा पूर्ण रस्त्यानं आपल्याला दिसतो. निरंजन माहूरचे दर्शन करून इथे माझ्या पुतण्याच्या नामकरण सोहळ्याला आम्ही सगळेजण आलेलो आहोत. तर इथे नामकरण सोहळ्याची संपूर्ण तयारी झालेली होती. इथे छान नामकरण सोहळा छान पार पडला. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली, मस्ती केली आणि फोटो वगैरे काढून जेवणं वगैरे करून आम्ही नंतर कळंब येथील चिंतामणीच्या दर्शनाला आलो. तर इथे आल्यानंतर भरपूर भाविकांची गर्दी होती, तर आम्ही लाईनमध्ये लागलो. लाईनमध्ये लागताच इथे छान गणेशाची मूर्ती आहे. तर इथे आम्ही लाईनमध्ये खाली पायऱ्या उतरत उतरत जात आहोत. तर खालीच आपले चिंतामणीचे मंदिर आहे. इथे वरती छोटेसे देव ठेवलेले आहेत. हा पाण्याचा कुंड आहे. श्री चिंतामणीची स्थापना इंद्रदेवाच्या हाताने झालेली आहे असे म्हणतात आणि फरशी फोडून गंगा चिंतामणीच्या दर्शनाला तर 12 वर्षांनी येते, हे खरंच आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तर हे इंद्र भगवानचं मंदिर आहे. आपण इथे आत गाभाऱ्यात जाणार आहे. तिथे इंद्र भगवानची मूर्ती आहे आणि याच्यानंतर छोटासा दरवाजा आहे. हा दरवाजा ओलांडला की इथे चिंतामणींची मूर्ती आहे. छान चिंतामणीची मूर्ती आणि इथे उंदीर हातात लाडू घेऊन बसलेला आहे. त्याच्याच शेजारी महादेवाची पिंड आहे. इथे अजून एक मूर्ती आहे आणि हा कुंड आहे. इथे चिंतामणीचे दर्शन करून आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहोत. कापसाच्या सरकीचा शोध प्रथम कळंब ह्या गावात लागलेला आहे असे मी ऐकलेले आहे. वरती आल्यावरती खूप मोठा हॉल इथे आहे, म्हणजे भाविक भक्तांना बसण्यासाठी खूप आरामदायक सोय इथे आहे. रस्त्याच्या दुसऱ्या साईडला दत्ताचे मंदिर आहे. चला तर मंडळी, दत्ताच्या दर्शनाला. तर इथेच आल्यावर एक छोटे अनुसया मातेचे मंदिर आहे. तेथे अनुसया मातेची छान छोटीशी मूर्ती आहे. अनुसया मातेचे दर्शन झाल्यावर त्यांच्या शेजारी दत्ताचे मंदिर आहे. तर अनुसया मातेचे दर्शन करून आम्ही दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात आलो. तिथे महादेवाच्या पिंडीचे आणि दत्ताच्या मूर्तीचे आम्ही छान दर्शन केले.
इथे गाभाऱ्यात छान महादेवाची पिंड आणि दत्तात्रयांची मूर्ती आहे. त्यांचे दर्शन करून आम्ही शेजारीच असलेल्या साईबाबाचे दर्शन घेतले. साईबाबाचे दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराच्या बाहेर येऊन चिंतामणीच्या मूर्त्या घेतल्या आणि घराकडे जायला निघालो. हा कळंबचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि यात काही चुका झाल्या असतील त्याही मला सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.